एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे आमचं, ते कोणतं तर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पहा मी कुठे आलेली आहे. सर्वीकडे आमची साफसफाई चालू आहे. तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये आमच्या इथे एक कार्यक्रम आहे, उद्या आहे गुढीपाडवा. पण त्या गुढीपाडव्याच्या कार्यक्रमासाठी एक आमच्या इथं म्हणजे गुढीपाडवा झाल्यानंतर वडखळमध्ये एक छोटासा कार्यक्रम आहे, त्यासाठी इथे आता सगळी साफसफाई चालू आहे. तर ओळखा हे काय आहे आमचं आणि साफसफाई चालू आहे. तर आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त Share करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा कलरचे डबे एवढे आलेले आहेत, म्हणजे काय झालं असेल इथे. सगळीकडे इथे कंस्ट्रक्शनची कामं चालू आहेत. आणि आता इथे एक मावशीला साफसफाई करायला घेतलेली आहे. हे बघा मावशी, ते नेताना बघू लागते सगळीकडे, थोडं थोडं हे कर. हा, इथे सगळीकडे पसारा पडलेला आहे.
कासमलला काय कासमलला?
आता साफसफाई चालू आहे सर्व. इथे सगळं पसारे पडलेले आहेत. एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे आमचं, ते कोणतं तर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आणि त्या स्वप्नाची पूर्तता झाल्यामुळे थोडीशी घरामध्ये जिथे गणेश पूजन होणार आहे उद्या, तर हा ब्लॉग, पुढचे ब्लॉगसुद्धा नक्की पहा. तुम्हाला मी ह्या ज्या बांधलेले रूम आहेत किंवा जे काय बांधलेलं आहे बिल्डिंग, ती तुम्हाला नक्की उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवणार आहे पूजेच्या ब्लॉगमध्ये. तर एक छोटंसं स्वप्न होतं आम्हाला की थोडंसं एक छोटंसं घर बांधावं, त्यासाठी इथे हे बांधलेलं घर आहे. घर म्हणण्यापेक्षा रूम आहे जे बांधलेलं आहे वडखळमध्येच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तो आज साफसफाईला आलो कारण राहतो पेणला, त्यामुळे इकडे साफसफाई करायला कशी येत आहेत त्या, तर एका मावशीला साफसफाई करायला घेतलेली आहे इथे आणि सगळी साफसफाई चालू आहे. आणि सगळीकडे इथे पहा, सगळीकडे कंस्ट्रक्शन चालू आहे. वातावरण तर खूप सुंदर आहे कारण इथे शेतं वगैरे पण जवळ आहे, पण शेजारी सगळीकडे कंस्ट्रक्शन चालू आहे. आणि इकडे आता कलर काम, पेंटिंग सगळं झालेले आहे. खालीसुद्धा जे आलेले आहेत भाऊ ते कलर कामवाले आहेत, कोण वेल्डिंगवाले आहे. जे राहिलेले काम आहेत ते करून घ्यायचे, कारण की पाडव्याचा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो, त्यामुळे पाडव्यालाच पूजा घालायची आहे घरातल्या घरातच. तर पुढे कारण की मोठी पूजा नाही घालायची आहे, त्यामुळे इथे आता उद्याला सगळं कार्यक्रम तर होणार आहे. जे काय होणार आहे ते ब्लॉगमध्ये पाहायला तुम्हाला मिळेलच. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आहे साफसफाई करण्यासाठीच, कारण की घरून येताना 9:30 साधारणतः वाजले, कारण ओवी काव्यचे आहेत पेपर चालू झालेले आहेत. आज फर्स्ट पेपर आहे त्याचा, त्यामुळे थोडंसं अभ्यासाचं पण टेन्शन त्याच्या, कारण मुलांना जरी टेन्शन नसलं तरी आईला हा टेन्शन असतोच. त्यामुळे तिथे त्याचं पहिले अभ्यासाचं बघितलं जातं ना, की सासूबाईंच्या इथे घरी ठेवून, म्हणजे घरी आमच्या ठेवून आलेली आहे ओवी पण आणि काव्य पण. आणि मी इकडे आत्ता साफसफाईच्या कारणाने आलेली आहे, कारण की ती मावशी साफसफाईला घेतलेली आहे, त्याच्यामुळे तिच्याबरोबर इथे मी आलेली आहे आत्ता. आताच आ काय पाईप काय आहे ते? पण टेरेसवरती सगळी घाण झाली ना.
सगळे कलर बघून घेते, कारण की सगळं आता साफसफाई करून घ्यायची आहे त्याच्यामुळे.